लग्न म्हटल्यावर काम तर असणारच. नवरदेव स्वतः कामाला लागलेला. लग्नाच्या एक आठवड्याआधी आम्ही सर्व कामाला लागलो. स्वयंपाक घरीच करायचा असल्या कारणाने आम्ही पाचोऱ्याहून सर्व बाजार आणला. मग काय, नंतरच्या दिवशी सर्व लेडीजच्या मदतीने आम्ही हा सर्व बाजार तयार करून घेतला, जेणेकरून त्यामधील घाण कचरा निघून जाईल. माझी मोठी आई, आजी, मामी, काकू, पप्पा सर्व या कामाला धावून आलेत. फॅनमध्ये गहू उडवण्याचं काम चाललेलं होतं, कारण आम्ही हे गहू बट्टी बनवण्यासाठी यूज करणार होतो, जे की पंगत हळदीच्या दिवशी होती.
नका ना बाल.
घरच्या मॅडम मस्त खुर्चीवर बसून काहीतरी यादी बघत होत्या. बाहेरील गहू तयार झाल्यानंतर लेडीजांनी आतमध्ये डाळ तयार करण्याचं काम घेतलं. डाळमध्ये तुरीची डाळ जी की वरणासाठी यूज करणार होतो आणि हरभऱ्याची डाळ जी की भजेसाठी यूज करणार होतो. बायकांना मी व्हिडिओ किंवा फोटो घेताना दिसलो की त्या लगेच म्हणायच्या, मायव हाय तो व्हिडिओ काढी रे. हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ आणि पोहे असे तयार करण्याचं काम झाल्यानंतर मग यांनी बघितला प्री वेडिंगचा व्हिडिओ. प्री वेडिंगचा व्हिडिओ खूप छान झाला कारणाने सर्वांना तो खूप आवडला. आमच्या मोठ्या भावाचा मुलगा युग, जो की लग्नाला आलेला होता, त्यांनी हजेरी लावलेली होती आणि मग त्यानंतर आम्ही गेलो दळण दळण्या.
चलो, कितने रुपए लोगे? योगेश पाटील, योगेश भाऊ, बाबा.
दळण दळण्याच्या ठिकाणी मी, राहुल भाऊ, योगेश भाऊ, नवरदेव स्वतः, सुजल, वेदू, हर्षल इत्यादी सर्व होते. वरणबट्टीच्या दळणासाठी बट्टीचं पीठ आम्ही दळण्यासाठी चक्कीवर आलेलो. पंधराशे ते सोळाशे लोकांच्या जेवणासाठी जितकी बट्टी लागेल त्याचं पीठ दळण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो. ही चक्की आमच्या गावाचे अशोकदादा यांची आहे. आमच्या कामासाठी ते नेहमी तयार असतात. दळण दळून झाल्यानंतर मी बायकांना सांगितलं होतं की तुम्हाला थोडं थांबावं लागेल, कारण आपल्याला एक व्हिडिओ घ्यायचा आहे. मग तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता आपल्या नंतरच्या व्लॉगवरती. Thank you.